हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. आज सकाळ सकाळी मी कुठं चालली आहे तर आज आहे गजानन माऊलींचा प्रगट दिन. त्यामुळे आपल्या गावामध्ये गजानन माऊलींच्या प्रगट दिनानिमित्त कार्यक्रम आहे. आपण त्या कार्यक्रमाला जाऊया. सकाळचे 8:30 वाजले होते. मी आणि काका पहिल्यांदा गेलो. अक्कल अजून यायला खूप टाईम होता, तिचा आवरून ती येणार होती.
या दुःखी सुटून शेवटी मोक्षपदास गेला. म्हणून असे सत्यांचे वर्णन कोणी सत्यदेव म्हणतात तर कोणी ईश तर कोणी सत्यनारायण असे म्हणतात.
चला आता आपण मंदिराकडे जाऊया. बघा सत्यनारायणची पूजा चालू आहे आणि हे बघा असं डेकोरेशन केलेलं आहे, मंडप उभारलेला आहे, मस्त दारामध्ये छान अशी रांगोळी काढलेली आहे.
याचे जो नित्यपठण किंवा श्रवण करतो त्याचे पाप सत्यनाथ भगवान की जय. माऊली सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आणि हे बघा किती छान सुंदर फुग्यांनी माळांनी सजवलेलं हे दार आणि अगदी कडेकडेने सुद्धा छोट्या छोट्या बॉर्डर रांगोळी काढलेले आहे.
गजानन महाराज की जय. पवनपुत्र हनुमान की जय. सत्यनारायण भगवान की जय.
आणि आपण आतमध्ये जाऊया. चला सर्वांनी दर्शन घेऊया. सुंदर असे बॉर्डर काढलेली आहे आणि हे सर्व रांगोळी काढणाऱ्या अगदी छोट्या छोट्या मुलीवर का. आणि बघा चला आपण दर्शन घेऊया. आणि इथं वरती सुद्धा फुगे लावलेले आहे. आणि हे बघा पूर्ण डेकोरेशन मस्त फुग्यांनी आणि छान असं भगवे फुगे, पांढरे फुगे, रांगोळी, बाहेर मस्तपैकी मंडप उभारलेला. सत्यनारायणची पूजा संपूर्ण झालेली आहे आणि आता म्हणायची आहे आरती. आणि त्याचबाबत चालू आहे की आरती रेकॉर्डिंग वाजवायची की तोंडी. तर तेवढ्यातच आम्ही महाप्रसाद बनवायचा आहे, तिथं हे सर्व जे खाद्य सामान आहे ते घेऊन चाललेलो आहोत.
उचलतील तेच घ्या, बाकीचे दोघं
म्हटलं गूळ घेऊन जा, पण ते प्लॅस्टिकचा कागद असल्यामुळे म्हटलं ते काही होणार नाही. मग म्हटलं आता हे गोणी उचला, पण ती काही जड होती. मग गुळच कळशीवाणी घेतलं.
आता हे पोचवायचं आहे आपल्याला
इथे. म्हणजे इथे काय आहे तर इथं महाप्रसाद बनवायचा आहे आणि दरवर्षी महाप्रसाद बनवायचं ठिकाण हेच आहे.
इथं ठेवू का?
इथंच घ्या त्यांना.
आता गोणी नानांनी घेतली आणि ते पण तिकडं महाप्रसाद जिथं बनवतात तिकडे घेऊन झाले. चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि सत्यनारायणची कथा किंवा पूजा जी असेल ती ऐकूया.
संकल्पनिर्दिष्ट एकतंत्रेण कृतकर्म परमेश्वरार्पणमस्तु. पाणी सोडून द्या. तदनंतरेण दिवा चांदी ठेवा, कापूर ठेवा, आरतीसाठी उभे राहा. करता करता वरता विनाशी मुरली मुरली प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे संजीवनी. जय देवी जय देवी दैत्योती विकराळा ब्रह्मांडी माळा नित्यकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तक निराळा तिथून प्रवाही निर्मल सोहळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू फुलकर्पूर जय देव जय.
सत्यनारायणची आरती झाली, त्यानंतर देवी देवतांची आरती झाल्या आणि मग गजानन माऊलींची आरती झाल्यानंतर साईबाबांची पण आरती झाली. पण हे सर्व होतं त्या आरत्या रेकॉर्डिंगमध्ये होत्या, त्याच्यामुळे मग तो आवाज मी स्किप केलेला आहे.
तरी तू एक दत्त अभाग्यासी कैसे कळलही मात पराही परतला ते कैसा हित जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओ वाळिता हरणी भवचिंताचा फेरा तुकविता. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओ वाळिता हरणी भवचिंता.
आरती म्हणता म्हणता आरतीचा मान सर्वांना मिळावा म्हणून सर्वांनी एक एक कडवं होईपर्यंत आरतीचं ताट घेतलं.
जय देव जय जय देव जय देव
त्यात मी पण घेतलं होतं, पण मला माझा काही व्हिडिओ घेता आला नाही.
जय तुळसी माळा गळा कंठी व्यंकटी पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलस्परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे कृष्ण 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 हरे हरे. सगळ्यांना आरती द्या, हातामध्ये फुलं घ्या, अक्षता घ्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी जय रघुवीर समर्थ पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज गजानन महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सत्यनारायण भगवान की जय. पवनपुत्र हनुमान की जय. नमः पार्वती पतये. हर हर महादेव हर.
आरती सर्व झाल्यानंतर आम्ही आलो पुन्हा महाप्रसाद बनवतात तिथं, कारण अन्नपूर्णा देवीची पूजा मांडायची होती. महाप्रसादामध्ये गोडाचे जेवण म्हणजे लापसी हा ठेवण्यात आलेला आहे. आता हा महाप्रसाद आपण ज्या शेडमध्ये बनवतो त्यांच्याच घरून ताट तांब्या मला आणि हळदी कुंकू आणायला सांगितलं होतं, म्हणून मग मी तांब्या त्यांच्या घरात गेले आणि ते सर्व सामान जे आहे ते घेऊन मग मी काकां त्यांच्याकडे पूजेचे सर्व साहित्य मी त्यांच्याकडे देऊन आले. आता आपण बघूया पूजा कशी करतात ही अन्नपूर्णा मातेची. आंब्याची पानं का? हा, सापडले सापडले आंब्याची पानं. तिथं त्यांनी पेरूची पानं टाकली. आणि ही अन्नपूर्णेची पूजा आहे का हो काका? हा, अच्छा, अन्नपूर्णा मातेची पूजा आहे. पाचच बस.
आपण भक्ती गीता वगैरे काही आहे का नाही तुझ्या कारखान्यात? भक्तिगीता आहे, पण ते आता पेट्रोल नेमका मिक्स का नाही त्याच्यात सगळे होल्डरमध्ये बसताय. हा, होल्डरमध्ये बसत.
ऐनवेळी आंब्याची पानं नव्हती तर पेरूची पानं ठेवली. असं माहिती असतं तर मी घरूनच आंब्याची पानं नेली नसती का? आता पूजा वगैरे झाली आणि दक्षिणा म्हणून सुद्धा ठेवायचं असतं.
ठीक आहे, मध्ये टाकू. सगळं घ्या.
सत्यनारायणची पूजा आरती वगैरे सर्व झालं आणि आपण तिकडं अन्नपूर्णा मातेची पूजा करायला गेलो होतो. त्यामुळे सत्यनारायण पूजेचं तीर्थ आणि प्रसाद घ्यायचा बाकी होता. मग काकांनी तीर्थप्रसाद घेतला, तसंच त्याचबरोबर मी सुद्धा तीर्थ आणि प्रसाद घेतला. आता त्यानंतर किती 10 वाजले होते. 10 वाजता मग बाहेर येऊन बसलो. काका पण तिथं मंडपामध्ये येऊन बसले होते, तसंच मी सुद्धा तिथं बाहेर बसले होते. पण भक्तमंडळी येत होते दर्शनासाठी, तर मग मी त्यांची पण छोटी छोटी क्लिप घेत होते दर्शन घेण्याची वगैरे. आणि मग मगाशी जिथं मी बसली होती तिथंच बाहेर येऊन पुन्हा बसली. आता मंडपमधील जो पडदा ह्या साईडला होता म्हणजे रस्त्याच्या बाजूने, तो बदलून दुसरीकडे केला, कारण येता जाता ते सर्वांना दिसलं पण पाहिजे. गजानन माऊली प्रगट दिनानिमित्त कार्यक्रम आहे आणि मग ते सुद्धा महाप्रसाद घ्यायला येतील किंवा सत्यनारायणचा प्रसाद घ्यायला येतील, म्हणून तो पडदा या साईडचा जो रस्त्याकडच्या बाजूचा होता तो दुसऱ्या बाजूने लावला. काल शिवजयंती झाली आणि बघा मुलांनी सायकलवर अगदी मोठा भगवा पताका म्हणजे झेंडा लावलेला आहे आणि मला खूप छान वाटलं. मी त्याला टाटा केला, त्याने पण मला टाटा केला.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला.
देवतेचं वर्णन करतो मी, इष्टदेवता समजावून सांगतो तुम्हाला. इष्टदेवता म्हणजे काय? आपण ज्या वेळेला मंगलाष्टक लागतं, ब्राह्मण देवता मंगलाष्टक म्हणतात पहा, शेवटचं मंगलाष्टक असतं. कुलदेवता चिंतन कीजे, ग्रामदेवता चिंतन कीजे, इष्टदेवता चिंतन कीजे, नाही का? आता ब्राह्मण देवता आपल्याला खूप सांगत असतो, परंतु आता त्या मुलाचं आणि मुलीचं कुठं लक्ष असतंय? ब्राह्मण काय सांगतो माहिती आहे का? शुभ मंगलाष्टकामधून तुमच्या कुलदेवतेचं चिंतन करा. म्हणजे समजा आता शुभविवाह या ठिकाणी लागतोय, तर त्या मुलाने आणि मुलीने म्हणजे इष्टदेवतेचं म्हणजे आवडत्या देवतेचं चिंतन करायचं. आता माझी आवडती देवता जसं काय आता गणपती आहे, किडी नानांची आवडती देवता गजानन महाराज आहे. ज्याला जी जी देवता आवडते ना त्यांना त्या त्या इष्टदेवता, इष्टदेवता म्हणजे आवडती देवता. आणि ग्रामदेवता म्हणजे काय? ग्रामदेवता म्हणजे आपले बजरंगबली, आपल्या गावातील जी देवता आहे ती ग्रामदेवता. कुलदेवता म्हणजे काय? कुलदेवता म्हणजे आपल्या देवी, साडेतीन देवी. हे जे आपण कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची अंबाभवानी, माहूरची रेणुका माता आणि वणीचं अर्धखंडपीठ, म्हणजे ह्या साडेतीन शक्तिपीठं जे आहेत याला कुलदेवता असे म्हणतात. आणि कुलदैवत, कुलदैवत म्हणजे काय? आपला जेजुरीचा खंडोबा, नाही का? आणि म्हणून वर्षातून एकदा आपल्या सर्वसामान्य जीवाचं, संसारिक जीवाचं एक कर्तव्य तुम्हाला सांगून ठेवतो की जेजुरीला म्हणजे आपल्या खंडोबाला आणि आपल्या देवीला, आपली देवी कोणती ती ठरवून घ्या, देवी कोणती ती ठरवून घ्या. कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, कोणाची तुळजापूरची देवी असेल, कोणाची माहूरची देवी असेल, जी असेल ती, पण बघा एक वर्षातून एकदा आपण निदान आपल्या कुलदेवताला आणि कुलदेवीला गेलं पाहिजे. आणि त्या दोन देवतेचं एक काम आहे आपल्या कुटुंबाचं रक्षण करणं. त्या दोन्ही देवताचं काम असतं आपल्या कुटुंबाचं रक्षण करणं. आणि म्हणून आपण त्या गोष्टी केल्या पाहिजे, कुलदेवतेला गेलं पाहिजे, वर्षातून एकदा ते त्यांचं दर्शन आपल्या जीवनामध्ये झालं पाहिजे असा भाव असतो. <clears throat> मग इष्टदेवता आपल्याला काय काम आहे ते तुम्ही म्हणाल त्या दोन देवतेचं रक्षण करणं काम आहे, मग इष्टदेवतेचं चिंतन का करायचं आपल्याला? आपली जी देवता असते ना त्या इष्टदेवतेचं चिंतन करणं खूप महत्त्वाचं असतं. पांडुरंग परमात्मा आपली इष्टदेवता असतो आणि सगळ्या देवतांचा अंश पांडुरंग परमात्मा आहे. फक्त हे विभागलेले, आपण सगळे रांजणगावचे लोक जर गेले पंढरपूरला सगळी गर्दी होईल, म्हणून कोणी शेगावला जाते, कोणी जनार्दन स्वामींना जाते, कोणी आठवले शास्त्रीचं स्वाध्याय करते, अनेक वेगवेगळे मार्गाने गेलं म्हणजे फक्त कुठं का होईना पण तुम्ही गेले पाहिजे, कोणत्या का होईना देवतेची सेवा केली पाहिजे. आणि मानवाच्या जीवनामध्ये हाच महत्त्वाचा भाग आहे. म्हणून या ओवीचा सरळ सरळ अर्थ तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला. अजून सांगतो की देवा तू आमचा गुरु आहे, तू आमचा भाऊ आहे, तू आमचा वडील आहे, तू आमची इष्ट देवता आहे आणि तू आमचं सगळ्या वेळी रक्षण सुद्धा करतोय, आणि म्हणून तूच यातून आम्हाला आता मार्ग काढ, याच्यापेक्षा मला काही सांगता येणार नाही. मग त्यांनी पुढची एक ओवी टाकली. मी दोन ओव्या का घेतल्या? ते भगवंताचं चिंतन आहे.
तर त्या ओवी घेण्याचा उद्देश असा आहे. पुढची ओवी अशी आहे, जैसा शिष्या ते गुरु, नाही का, जैसा शिष्या ते गुरु. जसं एखादा सद्गुरू असेल आणि त्याला एक शिष्य असतो, मग शिष्य सद्गुरूकडे जर आला, दर्शन घेतलंय किंवा काही चूक झाली की सद्गुरू माझी माफ करा, मी चूक झाली, मी तुमच्याकडे आलो नाही, गुरुपौर्णिमेला तरी यायला पाहिजे होतं पण नाही जमलं मला यायला, मी आलोच नाही, 2 वर्ष आलो नाही, 3 वर्ष आलो नाही, मला माफ करा. मग सद्गुरू म्हणतो का नाही नाही, तू आला नाही ना, तू येऊ नको. म्हणून ते सांगतात जैसा शिष्या ते गुरु. मग ते म्हणतात सर्वथा नेने अभेर, तो कधी अभेर करत नाही, तो नाकारत नाही. दुसरं उदाहरण दिलं तिने की सरिता ते सागर, सरिता म्हणजे नदी, सागर म्हणजे समुद्र. आपली एखादा ओढा गंगेला जाऊन मिळाला, गोदावरी नदी म्हणते का ओढ्या तू येऊ नको, मी आता वाहते खाली, तू येऊ नको. किंवा आपली ही गोदावरी नदी समुद्राला जाऊन मिळते, समुद्र म्हणतो का गोदावरी तू येऊ नको, मला मुळाच पाहिजे, मला बाकीच्या पाहिजे, तू येऊ नको, असं काही म्हणतंय का? तसंच सांगितलं त्यांनी. मग अर्जुन म्हणतो देवा आमचा सर्वे सर्व आता तूच आहे आणि तूच आम्हाला यातून तारू शकतो, आणि म्हणून तर मी आता तुझी स्तुती करतोय, तूच आमचा एकनिष्ठ आहे, तूच आमची इष्ट देवता आहे. असा ह्या ओवीचा सरळ सरळ अर्थ आहे. हा मी ओवीचा भाव सांगितला. आता निमित्त सांगितलं पाहिजे ना, प्रवचन तर चालू केलं पण निमित्त काय होतं आता तुम्हाला सगळ्यांना माहिती, पण तरी सांगावं लागतं असं म्हणताय, शास्त्र सांगतंय. म्हणून आपण माघ वद्य सप्तमीला प्रत्येक वर्षी gajanan_maharaj प्रगटदिन हा उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भव्य दिव्य असा साजरा करतो. तुम्हाला जरी छोटे दिसत असले, तुम्ही 15 बाया आणि 15 पुरुष दिसत असले तरी पण ते दर्दी माणसे. ते म्हणतात झाडाच्या खोडाला पाणी घातलं की पानं आणि फुलं टवटवीत होतात. तसंच आहे, तुम्ही आता तुम्ही देव पाहिलाय का? तुम्ही देव पाहिलाय का? मी पाहिला. तुम्ही पाहिलं का? नाही पाहिलं. मग मी पण नाही पाहिलं. देव आपण कोणीच पाहिलं नाही. मग देव जर पाहिलाच नाही, मग देव जर पाहिलाच नाही तर मग आपण का बसतो एवढं? तर मग ऐका ना, जसं झाडाच्या खोडाला आपण पाणी घातलं की पानं आणि फुलं टवटवीत होतात, तसं चालत्या बोलत्या तुमच्या सद्गुरूला, तुमचा सद्गुरू कोणी असू द्या, त्यांनी तुम्हाला मंत्र दिलाय ना, तुमच्या जीवनामध्ये त्यांनी साधना दिली ना, तुम्ही त्याला कमी लेखू नका. बस त्याने दिलेला मंत्र जपायचं काम तुमचं आहे. मग तो मंत्र कोणताही असू द्या, रामकृष्ण हरी असू द्या, गणगणात भोते असू द्या, कोणताही मंत्र असू द्या, परंतु त्याचं जप करणं, त्याचं साधना करणं हे काम तुमचं आहे. त्याच्यात मंत्र देणाऱ्याची काही चूक आहे का? त्यांनी तुम्हाला जप दिली, साधना दिली आणि तो गेला. मग तुम्हाला त्याचं साधना करणं हे काम तुमचं आहे. मग त्यांनी त्याचं काम केलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण या गोष्टी केल्या पाहिजे. आणि हा जो उत्सव आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतो, अतिशय चांगली भावना या पाठीमागे आहे. आज काय माघ वद्य सप्तमी gajanan_maharaj प्रगट दिन.
आज काय गुरुवार, भगवान दत्तात्रयाचा वार आहे आणि या ठिकाणी अन्नदान तर आहेच, परंतु ज्ञानदान सुद्धा आहे. म्हणजे ही सुद्धा काय त्रिकुटी, आणि त्रिकुटीला फार महत्व आहे. ब्रह्मा विष्णू महेश हे ज्याला आपण म्हणू ते अतिशय महत्वाचं आहे. म्हणून हे जे आयोजन केलं जातं त्या आयोजकांना, सगळ्या आयोजकांना मी या ठिकाणी धन्यवाद देईल. सलग तिसऱ्या वर्षीची सेवा माझ्याकडे आहे त्याबद्दलही पुन्हा तुम्हाला धन्यवाद देतो. आणि अशा पद्धतीनं या कार्यक्रमाला आपण सगळेजण एकत्रित आलो. आपण माऊली माऊली म्हणतो. माऊली म्हणजे काय? मानवता, उदारता आणि लीनता. माऊली या शब्दाचा अर्थ आहे माऊली, मानवता, उदारता आणि लीनता. मग म्हणून तर जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, नमर झाला भूता तेने कोंडिले अनंता, नाही का? म्हणजे असं महत्वाचं असतं. आणि ज्या वेळेला संत भगवंत आपल्या सोबत असताना धोका नसतो. माऊलीनं पहिल्या अध्यायात होतं, जेथे अश्ववाहकू आपण वैकुंठीचा राणा जाण, तया रथाचे गुण काय वर्णो, शशी ताप दैन्यच कल्पतरू, पाप ताप दैन्यच हंती साधू समागम. तीन गोष्टी ऐका आता. गंगा पाप, गंगेमध्ये जर तुम्ही स्नान केलं तर तुमचं काय जातं? पाप जातं. गंगा पाप शशी ताप, चंद्राचं चतुर्थीला जर दर्शन घेतलं तर तुमचा ताप जाईल. आणि दैन्याचं कल्पतरू, जर कदाचित तुमची दारिद्र्य अवस्था असेल, तुमची गरिबीची परिस्थिती असेल, तर तुम्हाला कल्पतरूची प्राप्ती झाली का तिन्ही गोष्टी ह्या जातील तुमच्या. पण पुढं त्याने सांगितलं, पाप ताप दैन्यच हंती साधू समागम. पाप, ताप आणि दैन्य तिन्हींचा नाश फक्त एका साधूच्या दर्शनाने जाईल. आणि म्हणून तर गजानन महाराजाचं प्रगट दिन आपण करतोय. आपल्याला साधूची सेवा आपल्या जीवनामध्ये झाली पाहिजे. तीन गोष्टी दुर्लभ शास्त्राने सांगितल्या. नरदेह म्हणजे हा मनुष्य जन्म तुम्हाला आम्हाला मिळाला ना, हा दुर्लभ आहे, मिळता मिळत नाही. दुसरी गोष्ट जिज्ञासू अवस्था, आणि तिसरी गोष्ट संतांची भेट. मग नरदेह कसा दुर्लभ आहे <clears throat> सांगितलेले, नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. आणि म्हणून नरदेह दुर्लभ सांगितलेलं. थोडक्यात थोडक्यात स्पर्श करतो मी आणि पुढे जातो. मग नरदेह झाला, मग जिज्ञासू अवस्था. जिज्ञासू अवस्था म्हणजे त्याचा असं आहे बघा, माणसाच्या चार अवस्था आहेत, पामर, विषयी, जिज्ञासू आणि मुक्त. तर पामर म्हणजे काय? एकाच वाक्यात सांगत होतो. पामर म्हणजे ज्याला पाप पुण्य कळत नाही, खाऊ नये ते खातो, पिऊ नये ते पितो, त्याला पामर असे म्हणतात.
मग विषय कशाला म्हणायचं? विषय सगळे संसाराचे उपभोग मिळाले तरी पण त्याचं समाधान होत नाही. असोने इंद्राची संपत्ती चित्ती नाही समाधान. इंद्राची संपत्ती त्याच्या जीवनामध्ये येते. विषय सगळे भोग भोगतोय परंतु असोने इंद्राची संपत्ती समाधान नाही चित्ती, असा हा याला म्हणायचा विषय. आणि चौथा घेतो म्हणजे मुक्त. मुक्त म्हणजे काय? ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराज हे मुक्त झालेले, त्यांना काही करण्याचं शिल्लक राहिलं नाही, त्याला मुक्त अवस्था म्हणायचं. आणि जो राहिला आपल्याला गरजेपुरता इथं विषय जो आहे तो जिज्ञासू. जिज्ञासू म्हणजे काय? जन्माला आला, शिक्षण घेतलं, प्रपंच केला, प्रपंचात त्याला कळालं की बस इथं आता थांबलं पाहिजे. आणि मग त्याने विषय वासनेचा त्याग केला, सद्गृहस्थाची कास धरली, संतांच्या जवळ गेला आणि सद्भावनेचं गाठोडं बांधलं, याला म्हणजे जिज्ञासू अवस्था. आणि मग ही अवस्था सुद्धा मिळता मिळत नाही. मनुष्य जन्म जातो, थकून जातो, पण गळ्यात माळ घालीत नाही. तेव्हा जिज्ञासू अवस्था कशी त्याला प्राप्त व्हायची? म्हणून शास्त्राने सांगितलं नरदेह दुर्लभ, जिज्ञासू अवस्था दुर्लभ. आता तिसरी राहिली संत भेट. संत भेट काय एवढी सोपी आहे का? नाही म्हणत. संत भेट फार अवघड आहे तुम्हाला सांगतो. म्हणून तुम्ही आम्ही आपण जन्माला आल्यानंतर आपण एकच काम केलं पाहिजे, संत भगवंताची सेवा केली पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, संतांच्या जवळ गेलं पाहिजे. कार्यक्रम चालू आहे आणि भंडारा चालू असताना एक आता जर कधी तुमचं तोंड पाहणार नाही आणि थांबणार सुद्धा नाही, तुमच्याकडे जय जयकार करायचा आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायका भक्तवत्सल भक्ताभिमानी शेगाव निवासी सद्गुरु गजानन महाराज की जय. काय बोलताय हो तुम्ही? माझ्याशी दुश्मन की असेल, भाऊबंदकी असेल तुमची, पण गजानन महाराजाचं काय? तुमची काय भाऊबंदकी? आवाज मोठा आला पाहिजे. आणि शेगाव निवासी
महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद प्रतिपालक शेगाव समर्थ सद्गुरु
सद्गुरु निवासी गजानन महाराज की जय. बोला गणगनाथ बोते, गणगनाथ बोते,
गणगनाथ बोते,
गणगनाथ बोते, गणगनाथ बोते. सद्गुरु गजानन महाराज की जय. साई बाबा की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. भगवान दत्तात्रय महाराज की जय. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साई बाबा की जय. परम पूज्य गजानन महाराज की जय. चला आपणा सर्वांचे आभार मानतो. सलग तिसरं वर्ष आहे मला सेवा करण्याची, तुमचे खूप आभारी आहोत.
सांगितलं त्यांना बस.
तुकाराम महाराज की जय.
गजानन महाराज की.
माझं जेवण इतकं हळूहळू चाललं होतं की पहिली पंगत म्हणजे मी ज्या पंक्तीत बसले होते ते सर्वजण उठून गेले होते आणि दुसरी पंगत बसणार होते म्हणजे अक्का बसणार होते आता जेवायला. तरीही माझं जेवण हळूहळूच चालू होतं. म्हणजे माझ्यासोबत एक आजी होत्या आणि अजून एक छोटी मुलगी होती. म्हटलं चला आपल्यासोबत आहे. आणि मला हा लहानपणापासून सवयीचा परिणाम आहे, हळूहळू जेवण करायचं, एक घास 32-33 वेळा चावून खायचं. आता दुसऱ्या पंक्तीचं जेवण चालूच होतं आणि इकडं ग्रामपंचायतीने गाडीची सोय पण करून दिली, कचरा गाडी, सुका कचरा टाकण्यासाठी, पत्रावळ्या टाकण्यासाठी आणि थंडगार पाणी आपल्याच गजानन माऊलीच्या भक्तगणांकडून होती पाण्याची सोय. आता सर्वांची जेवणं चालू आहे. काका पण आहे आणि सोमा तात्या पण आलेले आहे. तर यानंतर मग जेवण झाल्यानंतर काकांचं मग काका अक्काला सोडवायला गेले आणि मी तोपर्यंत थांबून होते आणि मग नंतर मला घ्यायला आले. तर चला माझी यूट्यूब फॅमिली, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये.